गजरा कीर्तन गजऱ्याव नंदरा, केसामंदी गजरा कीर्तन गजऱ्याव नंदरा.
Once more! Once more! Once more!
लफड्याची rummy मग शॉटला धार.
नंदरा, केसामंदी गजरा कीर्तन गजऱ्याव नंदरा.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लाटवीर. भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असता तर तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही shake effect project, beat mark project जे इम्पोर्ट केलेले आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही इंटरफेस बघू शकता. तर आपण इथं 3 2 5 5 सॉंगचे थंबनेल लावले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा ऑलरेडी आपण प्रोजेक्टमध्ये ॲड केलेले आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर जे तुमच्या PNGचा व्हिडिओ बनवायचा ते PNGतून ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवरती दिसत तिथून तुम्हाला फुल एरिया कंप्लीट करून घ्यायचे. करून घेतल्यानंतर जे फर्स्ट PNG आहे PNGला 2.29 सेकंदवर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add झाले. ॲड झाल्यानंतर PNGला इफेक्ट होते. इफेक्ट होते आल्यानंतर ॲड इफेक्ट होते जायचे. ॲड इफेक्ट होते गेल्यानंतर स्पोर्ट कलर ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो ह्याची बेडिंग होते जायचे. बेडिंग होती गेल्यानंतर ऑपोजिट याची 25 करून ठेवू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGतून ॲड झाले. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंगचे काय थंबनेल ऑलरेडी आपण ॲड केलेले आहे. तर तुम्हाला काय टेन्शन नाही, तर तुम्ही फक्त PNG add करू शकता. तर मित्रांनो बघू शकता 2.1 सेकंद 29 सेकंदवर एक PNG add करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या PNG add करून घेतलं. थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या PNGतून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ते आपण PNGला 5.14 सेकंदपर्यंत वाढवून घेतलं. वाढवून घेतल्यानंतर इथे ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करून घ्यायचं. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आला तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की ते व्हिडिओचे मटेरियल अगदी आपण फ्रीमध्ये देत असतो. तर व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेलं तुम्ही कमेंट पण करू शकता. तर मित्रांनो टेलिग्राम चॅनलला का बरं जॉईन करा, कारण की आपण तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. आपल्या व्हिडिओच्या मटेरियलला कोणतेही पासवर्ड नाही, काय नाही, तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये भेटू शकते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इथे ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करून घेत आहोत. तर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी PNG add करून घेत आहोत.
तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे PNG पण ॲड करून घेत आहोत. तसेच मित्रांनो, कमेंट करू शकता, सांगू शकता व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे PNG इथून आपण ॲड करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपण अशा प्रकारे काय PNG add करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, बघू शकता PNG आपण फक्त तुमच्या ह्या PNGच्या ठिकाणी तुमच्या फोटोचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपण सर्व ठिकाणी PNG इथून ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर जे आपला अजून शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, इफेक्ट कॉपी करायचं, इफेक्टवर यायचं, इफेक्टवर केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे 2.29 सेकंदाची PNG PNGला इथून पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्र बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर तर मित्रांनो, तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर इथून दिसत असेल तुम्हाला इथून. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ब्लॅकमध्ये कन्वर्ट करायचे. कन्वर्ट केल्यानंतर बेडिंगवरती आल्यानंतर डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय क्लिक केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय डार्क PNG आपली अप्लाय झालेली आहे. अप्लाय झाल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर जी आपली इमोजची PNG ॲड करायचं, प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केलं कारण मित्रांनो, ही इमोजची PNG आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटू शकते. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNG add करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेकंड PNG PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतो. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड PNG PNGचा आपण इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर ते आपला बीट माप प्रोजेक्ट आहे, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. थर्ड PNG आहे, PNGचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. तर मित्रांनो, बघू शकता दोन PNGला इफेक्ट, सर्व PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय एक फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड करत तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय करून घेत आहोत आपण. तर तुम्ही पण अशाच प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNGला आपण इफेक्ट अप्लाय करून घेत आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व PNGला आपण इफेक्ट अप्लाय करून घेतला. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी 720वर ठेवायचे. ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ सेव्ह होत आहे. तर मित्रांनो, चला नेक्स्ट व्हिडिओ.